Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि मी अक्काचं गाऊन घातलेलं आहे आणि आत्ता मी अक्काच्या बिल्डिंगमध्ये आहे खाली आणि माझ्यापेक्षा छोटी बहीण शेजारच्या बिल्डिंगमध्ये शिफ्ट झाली काल. तर तिचं सामान वगैरे सगळं लावायचं बाकी आहे. मी सकाळी सकाळी मस्तपैकी गुळाचा चहा, बिस्किट वगैरे खाल्ले. मी नाही म्हणत होते, पण अक्काने खूपच आग्रह केला. सुनबाईने छान असा मस्त चहा केला होता, मलाई बिलाई टाकून. मला साय टाकल्याशिवाय चहा नाही आवडत. आणि मग मी आता म्हटलं चला बहिणीला थोडीशी मदत करू. तर तिलाही 11 वाजता जायचं आहे. आता पुष्कळ 8, 8:30 वाजले. तर तिला म्हटलं मी आले, थोडीशी मदत करू लागते तिला भांडे वगैरे लावायला. आणि मग बघू पुढे काय करेल ते मी तुमच्याशी शेअर करेलच. तर आता मी तुम्हाला घराची हे नाही दाखवू शकत, कारण आता घर पूर्ण पसरलेलं आहे आणि नोकरीवाल्या लोकांचं जरा वेगळंच असतं. तर सगळा पसारा आता आम्ही सेट करणार आहे. एकदा घर म्हणजे मी माझ्या हजेरीत जेवढं बी सेट होईल तिचं ती करेल, तेव्हा मी तुम्हाला घराचा लुक देईल. आता आम्ही दोघी बहिणी फक्त, ह्या आमच्या मॅडम.
हॅलो.
<laughs> ती एवढी थकली का तिचा आवाजही निघत नाहीये. तर आम्ही दोघी प्लस तिचे मिस्टर, आम्ही सगळे मिळून थोडंसं घर आमचं सेट करतोय. तिचं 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 घर.
विशेष विशेष म्हणजे या मॅडमचं घर सेट करताना सगळे लेबर असतात. या मॅडम नाही, नाही.
ए बाई, काय लेबर बिबर नसता, माझ्या व्ह्युअर्सला माहिती आहे.
नाही ग, नाही, ऍडजस्टमेंट तुझी असती, सेटिंग तुझं असतं, पण त्याच्यासाठी तू करून घेते. पण माझ्या इथे मात्र बहिणीचं प्रेम बघा कसं असतं.
नाही.
माझ्या इथं मात्र भांडी घासणं, डस्टिंग हे सुद्धा कामांना मला ती मदत करते. हे असतं प्रेम बहिणीचं.
हा, मी
तिच्या स्वतःच्या घरात हे काम ती करून घेते, नंतर फक्त ऍडजस्टमेंट तिची असते, ती डिसिप्लिन तिचं असतं. पण माझ्या इथं मात्र क्लिनिंग सुद्धा आणि डिसिप्लिन सुद्धा तिचंच आहे.
<laughs> मी तर उठल्या उठल्या निघाली होती, पण मग मोठ्या बहिणीने असाच एक विषय निघाला, बसलो गप्पा मारत. नाही तर मी अंथरुणातून उठले. मी म्हटलं मी चालले तिकडे, पण त्या म्हणे "ए, आगा चहा बी पिऊन जाईन." त्यांनी मला सकाळी सकाळी चहा पाजून दिला. तर चला आता आम्ही दोघी मिळून आवराआवर करतोय, नंतर बोलते मी तुमच्याशी. जपून जपून हळूवार. आणि इथे मदतीसाठी आलेले आहे प्रतीक पवार.
असं काढा करा तिकडनं खाली मला पाल पेपर साफ करायचे.
हे बघा गाईस, स्वतःच्या घराचा पत्ता नाही आणि बहिणीचं घर सेट करत आहे.
माझ्या बघणाऱ्या मैत्रिणी एवढ्या छान आहे, ते म्हणतात सोनाली तू किती ग्रेट, एवढ्या टेन्शन मध्ये पण तू एवढी हॅपी आहे. तुझ्या घराचं संसाराचं हे झालंय बा, तरी तू किती हॅपी आहे म्हणता, किती great. माझ्या
मी म्हटलो स्वतःच्या घराचा पत्ता नाही आणि बहिणीचं घर सेट करत बसली.
गोड्या पत्ता नाही, नाही आहे पण आता तिथं.
बाय the way guys, मला कार्पेंटरने कबूल केलंय, उद्या संध्याकाळपर्यंत तो मला घर देणार आहे, म्हणून आज ठाणा जाना cancel.
Thanks to that carpenter guys.
कायच thanks, 2 आठवडे झाले, 2 दिवस करून करून.
I have gotten three helpers.
अच्छा.
Due to that carpenter.
बस बस. आता 1:15 वाजत आला. बहिणीचं जरा कॉलेजला काम होतं महत्त्वाचं, मग तिचे मिस्टर तिला सोडून आले. मी थोडीशी केली आवरावर. आता शेजारी मोठ्या बहिणीच्या घरी म्हणजेच अक्काच्या घरी लंचला चालली आहे, कारण हे घर अजून सेट नाही चाललं आहे. तरी तिचं चाललं होतं, म्हटलं नाही नाही आज होऊन जाऊ दे, मग आपण बघितलं जाईल जेवणाचं, एकदा घर सेट करणं गरजेचं आहे. तर मी आता अक्काच्या घरी जेवायला चालले, कारण प्रशांतजी नाशिकला गेले होते काही महत्त्वाच्या कामासाठी, तर ते पण 5 मिनटात पोचतातच आहे. त्यांनी मला फोन केला आधी की तू नेमकी कोणत्या घरी आहे सिन्नरमध्ये, माझे घरच घर आहे बहिणींचे, आईवडिलांचे. मग मी त्यांना म्हटलं अक्काच्या इथे या 5 मिनटात. मी आता चालले अक्काच्या घरी. ॲक्च्युली भाऊजाईचा सकाळी सकाळी फोन आला होता, छोट्या भाऊजाईचा, की इकडे या भाजी आणू, भाजी म्हणजे मटण. पण मग मला इथे बहिणीला हेल्प करायची होता. योगायोगाने मी आहेच इथे, खास आली असती का नसती आली, पण आता आहेच योगायोगाने इथे. आणि ती मला आधीच फोनवर बोलली होती की मला तुझ्या आयडियाने घर सेट करायचं आहे. ॲक्च्युली तिला घ्यायचं आहे सगळं काही, आता काही नाही जास्त, म्हणजे सिम्पल सगळं, फक्त घरात काही फर्निचर वगैरे नाही आहे तिच्या सध्या तरी. तर म्हटलं आहे आपण इथं तर तिला हेल्प करू, मी खास आली तर नसती मुंबईवरून घर सेट करण्यासाठी. तर ती गेली, मग तिचं काम होतं जरा कॉलेजला महत्त्वाचं. आणि एक रूम झाला आहे सेट, आता किचन राहिलं आहे मेन आणि हॉल पण बाकी आहे, तर ती आल्यावर करू मग आम्ही दोघी मिळून. त्याचे मित्र आहे ना नाशिकमध्ये. गाईज ॲज ऑलवेज
मी चाललो, कारण की मी घरात बसून काय करू?
मग हा कुठे जातोय आता?
मी शांत बसू शकत नाही, तरी मी शांत बसतोय ना बस. माझ्या गाडीचं काम आहे. काल मी कृष्णा गोळे सरला फोन केला, इतर सिन्नर मध्ये कोणाकडे भेटेल का, त्यांनी सगळ्या गावाला फोन केला, कोणाकडेच डिझेल फिल्टर नाही तिचं. मग नाशिकमध्ये आहे माझ्या मित्राचं ओळखीचं गॅरेज आहे, पार्टवाले आहे, त्याच्यासोबत जाऊन ते काम करून घेईल, थोडं स्कूलच्या मित्रांना मिळेल.
गाठून केलेली पालकची भाजी, ही काय शेंगदाण्याची, कैरीची, लसणाची चटणी, उडदाची डाळ, भाकरी आणि हा गुळांबा आणि बाजरीची भाकरी. यम्मी टेस्टी जेवण जेवायला. इथे आहे बटाट्याचा शिरा, सुनबाईला उपवास आहे, तिने केलेला आहे तिच्यासाठी. 5 वाजत आले आता संध्याकाळचे. मी 1:30ला आली होती अक्काच्या इथे जेवायला, जेवण वगैरे केलं. प्रशांतजी आलेले होते, प्रशांतजी पण जेवले, मग बसलो गप्पा मारत. जिचं घर आहे माझी बहीण सीमा. ए 2 मिनिटं, किती मोठ्याने बोलती शारदा, 2 मिनिटं. तर ती कॉलेजला गेलेली होती, तिचं काही महत्त्वाचं काम होतं, ती आली. पण मग बाहेर गेल्यामुळे, बाहेर म्हणजे तिला नाशिक रोडला जावं लागलं, मग ती थकली जरा. तर ती मला बोलली तू पण आराम कर गुड्डी ताई, मला पण थोडा आराम करायचं आहे. आता मला काही दिवस आराम करायचं म्हणजे लोळत वगैरे नाही मी, पण मी इथे बसली, मी माझ्या चालल्या आहे गप्पा. आता 5 वाजत आले, आता जाते परत जरा वेळाने आणि मग राहिलं साहिलं थोडंफार आवरू. का ब्लाऊजची शिलाई किती घेते?
200 200.
प्रिन्सेस कट की कसं?
नाही ग, साधे साधे.
साधे ब्लाऊजची 200 रुपये?
170 नाही, 170 घेते.
तेच म्हटलं 200 पण खूप.
साधं एकदम साधं 170 घेते.
हां, आणि प्रिन्सेस कट नाही शिवत का तू?
नाही, मी शिवते प्रिन्सेस कट, पण साधे घरात वापरायचे तिच्याकडे शिवते आणि प्रिन्सेस कट इकडे गावामध्ये शिवते, त्याची 400 शिलाई.
हो का?
बाई ग, आली बिचारी आपल्याला भेटायला आली येते ग एवढी. चालली का लगेच?
हा, मग काय, जाते. Bye guys.
ये मग उद्या. गाईज, ही बघा, आपण ह्या बाईची हे पाहिली हवेली मागच्याच व्हिडिओमध्ये. हवेलीवाली बाई आहे ही. आता मस्तपैकी चहा बी पिऊन मलाई मारके सुनबाई मला मस्त साईचा गोळा टाकून चहा प्यायला देती. जेवढं मागच्या <laughs> जेवढं मागच्या 2 महिन्यात वजन कमी केलं होतं, या एक महिन्यामध्ये तेवढं वाढून गेलं आहे.
सासू आहे ना.
आता आम्ही दोघी चाललो आहे आमच्या सीमाताईंना मदत करायला. ही आहे अक्का आमची 1 नंबरची, मी आहे 3 नंबर, सीमाताई आहे 4 नंबर, ज्या मुंबईला ज्यांच्या घरी असते मी बिला बिला सुरेखा 5 नंबर आणि ती छोटी 6 नंबर. आणि हो, लास्ट व्हिडिओ तिचं घर बघितलं तर बघ्याच बऱ्याच मैत्रिणींनी कमेंट केले की खूप छान घर आहे. तर हो, माझ्या बहिणीचं घर खूप छान आहे, हवेली महलसारखंच आहे एखाद्या. आणि आधी पण शेअर केलं आहे मी एका मैत्रिणीने, तेही ओळखलं की तुम्ही आधी पण दाखवलं आहे बा. ताई उघडा ना लिफ्ट. आता घरवाल्या बाई भांडे घासू राहिल्या. अजून एका दिवसात तर काय होणार नाही. जय आमचा स्टडी करतोय, भाऊजी कपाट क्लीन करताय. जयचे एक्झाम आहे आमच्या 16पासून आहे ना बेटा?
हो.
पहिला कोणता पेपर आहे?
फिजिक्सचा.
फिजिक्सचा आहे का?
14 पासून आहे, पण मग माझा 16ला आहे माझा.
तुझा 16ला आहे का? अच्छा. जय अमृतवाहिनी कॉलेज आहे. कुठं, संगमनेरच्या अलीकडे आहे ना? तर तिथे इंजिनिअरिंग करतोय आमचा जय. तर बघा अभ्यास करतोय, त्याला आम्ही खूप डिस्टर्ब करतोय मध्ये मध्ये बिचाऱ्याला. आणि इथे चाललंय आमचे कामं करण्याचं काम. पसारा अजून थोडाफार राहिला आहे. या बघा घरवाल्या बाई कशा मस्त भांडे घासताय, नाही का? Are you happy? Yes. ह्या 20 वर्षानंतर आल्या आहे. लग्न ह्यांचं किती वर्षापूर्वी झालं?
2001ला.
2001ला हे लग्न झालं, पण 2025ला माहेर सोडलं. कोणतंही घर सेट करायचं म्हणजे तोंडाची गोष्ट नसते. आम्ही पुष्कळ प्रत्येकजण करू राहिलो, घरावाले बी दारवाले बी. तर आता पुष्कळ संध्याकाळचे 7:45 वाजले आणि 8:15, 8:15. आणि विशेष म्हणजे माझी आंघोळ आज झालेली नाही आहे, ते तुम्हाला बघून फील होतच असेल माझ्याकडे. तर मी करणार आहे जेवणाआधी, डिनर करण्याआधी मी आंघोळ वगैरे करणार आहे. तर चला आता थोडंसं राहिलं आहे ते मी आवरून घेते.
आमचं जेवणाचं नाही.
आता इथे सीमाताईंनी आज पहिला दिवस होता म्हणून घरामध्ये प्रसाद बनवलेला आहे. अक्काबाई, उघडा हो प्रसाद. हे बघा, इथे शिरा बनवण्यात आलेला आहे साजूक तुपामध्ये. साजूक तूप घरचंच होतं. आणि इथे अशा पद्धतीने पंगत बसते. मला खूप इन्व्हाइट करण्यात आलं, परंतु माझी आंघोळ नाही म्हणून मी नंतर खाणार आहे. हो ना ग? हां, चला आता जेव्हा तुम्ही.
हे बघा गाईज, आता हे भांडी सगळे गुड्डीताईंनी घासले, माझ्या दीदीने सर्व भांडी घासली. आमची जेवणं झाली, आम्ही छान जेवणं केली. ही सगळी भांडी तिनेच घासली, अक्कानी पण मदत केली सगळी. मग अक्का आत्ता बसली खुर्चीवर. माझ्या पूर्ण घराचा लुक मी तुम्हाला उद्या दाखवेल, म्हणजे अजून बरंचसं बाकी आहे, पण जे काय जेवढं झालंय तेवढं मी उद्या तुम्हाला दाखवेल.
हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. Bye bye.
Finally आता मी चाललेली आहे. याच्यामध्ये माझे कपडे जे की आईच्या घरी होते, मेवणे जाऊन घेऊन आले. आता रात्रीचे 9 वाजले. आता मी आंघोळ करणार आहे आणि लोंढे गल्ली म्हणजे माझ्या माहेरी जाणार आहे जेवणासाठी. या दोघींनी मला खूप आग्रह केला परत, पण आई माझी वाट बघते म्हणून मग मला आंघोळ करून तिथे जेवायला जायचं आहे. तर अक्काबाईच्या घरी जाऊन आंघोळ करायची आणि कारण टॉवेल अक्काबाईच्या घरी नाही, तशी माझी आई म्हणतील तुम्ही माझ्या घरी आंघोळ नाही करू शकत का, पण टॉवेल अक्काबाईच्या घरी, इनर गार्मेंट माहेरी होते, तेव्हा आता कुठे मी आंघोळ करणार आणि माहेरी जेवायला जाणार. चलो गाईज, मिलते हैं ब्रेक के बाद. बाय.